बिलगावात पिण्याच्या पाण्याची टंचाई, हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती. धडगाव तालुक्यातील खेडोपाड्यात पाणी टंचाईला सुरुवात झाली असून तालुक्यातील महिलांची डोंगरदऱ्यात भटकंती सुरू झाली आहे. प्रत्येक दिवशी पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या बातम्या प्रसारमाध्यमातून समोर येत असून धडगाव शहराच्या आसपास असलेल्या गावातही पाण्याची पातळी खालावल्याने हातपंप आणि इतर स्रोत आटले आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकावे लागत आहे. अशाच प्रकारचे दृश्य बिलगाव गावातील हेंद्र्यापाडाचे समोर आले आहे. गावातील महिलांना हंडाभर पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत असून हंडाभर पाणी डोंगरदऱ्यातून खाली उतरून आणावे लागत आहे. डोंगरदऱ्याची बिकट वाट आणि डोंग्यावर हंडा आणताना महिलांची दमछाक होत आहे. हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो, घरात अर्धा हंडा पाणी पोहोचते. त्यामुळे आता हर घर नलचा दिंडोरा पिटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवण्यात आले. त्यावर स्थानिक नागरिक प्रश्न उपस्थित करत आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे. प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी हेंद्र्यापाडासारखा आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसते कागदोपत्रीत पोहोचले आहे, पाणी मात्र पोहोचलेच नाही. या पाड्याची एकूण 130पेक्षा अधिक लोकसंख्या आहे. हेंद्र्यापाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हेंद्र्यापाडा येथे ही योजना पोहोचली नाही. पिण्याच्या पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल, अशा अनेक समस्या सुटतील. तरी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्रपाडा येथे पाण्याची सुविधा करून द्यावी, अशी मागणी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजनेचा राबवण्यात आली आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे, तसेच प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अनेक गावांसह बिलगाव गावातील हेंद्रपाड्यासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसते कागदोपत्रीत पोहोचली की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
धडगावमध्ये पाणी टंचाईबद्दल 2-3 गावांची परिस्थिती थोडी मागच्या 2 महिन्यात आम्हाला जाणवू लागली आणि मला वाटतं ही सतत प्रत्येक वर्षात ही प्रॉब्लेम येते. तर आता यावर्षी आम्ही एक बोदल्यापाडा आणि तीनसमाल साईडमध्ये अजून 2 गाव घेऊन आम्ही चार्लीच्या पाडा आणि तीनसमालमध्ये एक प्रयोग केला होता. तिथले जे लोक आहेत त्यांना सोबत आणून पाणी थांबवण्यासाठी जे स्ट्रक्चर्स आम्हाला करायचे ते लोकांनी स्वतः बांधले, खूप सुंदर स्ट्रक्चर्स झाले. पण याला आता स्केलवर घेण्यासाठी थोडा फंड्सचा कन्व्हर्जन्स पण करायला लागेल आणि एक प्रॉपर आम्ही आता यावर्षी पहिली गोष्टी तर आम्ही पहिले मॅप करत आहोत की कुठे कुठे पाणी टंचाई आहे आणि पाणी टंचाई म्हणजे काय याचा डेफिनेशन करणं पण खूप गरजेचं आहे. तर जिथे जिथे स्रोत आहे पण खूप लांब आहे त्याला पण पाणी टंचाई ग्राह्य धरला पाहिजे असा आम्ही एक ओपिनियन आमचा ठरला आहे JJMचे किंवा जे आपला वॉटर आणि सॅनिटेशनचं जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बसून. तर ही मॅपिंग आम्ही आता करत आहोत की कुठे सोर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा सोर्स खूप लांब आहे गावापासून आणि तिथे सोर्सपासून स्टोरेज स्ट्रक्चर कसे गावांपर्यंत नेता येईल. तर ती मॅपिंग करून एक 100 ठिकाणी कुठे सर्वात जास्त पाणी टंचाई आहे आणि तिथे आम्ही कसं एक पूर्ण लोकांच्या सहभागातून आपले फंड्सचा कन्व्हर्जन्स करून यावर्षी आपल्याला कसं काम करता येईल त्याची पण तयारी चालू आहे. एक फॉरेस्ट परमिशनचा जे मोठा चॅलेंज येते भरपूर जागा, जसं फॉर एक्झाम्पल आता ह्या जे पाडा आपण सांगितलं त्यामध्ये रोडचा इश्यू आहे की तिथे रोड नाही आहे, तर त्यामुळे महिलांना पायपीट करून पाणी आणायला लागते. तर त्यासाठी जे 3-2चा प्रस्ताव आहे ते परमिशनसाठी पेंडिंग आहे. तर यासाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म आम्ही आता तयार करत आहोत की कोणती पण एजन्सीला जेव्हा फॉरेस्ट परवानगीची गरज आहे तर ते एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करतील आणि फॉरेस्टला एक कालबद्ध मॅनरमध्ये ती ॲप्लिकेशन डिस्पोज करायला लागेल. जर कोणता एक डॉक्युमेंट कमी आहे किंवा डॉक्युमेंटची गरज आहे तर ती इन्फॉर्मेशन त्यांना लगेच त्या एजन्सीला द्यायला लागेल. आणि हा प्लॅटफॉर्म धडगाव, अक्कलकुवा, तलोदा जिथे आपलं सर्वात जास्त जंगल आहे ती असायला पाहिजे, कारण भरपूर गोष्टी आमची परमिशनमुळे मग पेंडिंग राहतात आणि मग इंटर एजन्सी कन्व्हर्जनमुळे हा पाण्याचे भरपूर काम होत नाही. सो जिथे जिथे आता पाण्याच्या अडचण आहे, जिथे टँकर जाते तिथे डेफिनेटली आमचे टँकर पुरवता येईल, पण जिथे जिथे सडकचा प्रॉब्लेम आहे त्याची पण मॅपिंग करून फॉरेस्टची परमिशन घेऊन आम्ही सडकचं काम पण आम्हाला ॲटलिस्ट तात्पुरता जे कॅपिटल इंटेन्सिव्ह नाही आहे पण तितका होईल की लोकांना ॲटलिस्ट एक गाडी किंवा एमर्जन्सी हेल्थकेअर ॲक्सेस घेता येईल, त्याची प्लॅनिंग आम्ही करत आहोत.